नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला कैल्याची म्हणजेच केवळ्याची आमटी बनवून दाखवणार आहे. आम्ही आगरी श्रावणी सोमवारामध्ये उपवास सोडताना या कैल्याच्या आमटीनेच उपवास सोडतो. तर आज मी तुम्हाला ही कैल्याची आमटी कशी बनवतात हे दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. हा आहे कैला. माझ्या सासरी म्हणजे नेरूळला आम्ही याला कैला म्हणतो आणि माझ्या माहेरी कोपरखैरणे साईडला याला केवला म्हणतात. तर ही भाजी घेऊन कातकरी महिला आमच्या गावागावात, प्रत्येक गावागावात येतात. तर ही 10 रुपयाची जुडी मला भेटलेली आहे. तर याची पानं अशी काढून घ्यायची आणि ही पाण्यामध्ये तुम्ही बघू शकता, पाण्यामध्ये टाकल्यात तर वरती चाललेली आहेत. तर ती आतमध्ये अशी नेऊन चोळून घ्यायची. 2-3 वेळा पाणी बदलून घ्यायचं आहे. स्वच्छ ही पानं आपल्याला धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ धुवून झाली का आपल्याला ही मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायची आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून याची आपल्याला फाईन अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी याची प्युरी तयार झालेली आहे. तर आता याची फोडणीची तयारी करून घेऊया. आता इथे गॅसवर मी ठेवलेलं आहे भांडं, त्याच्यामध्ये ही प्युरी ओतायची आहे. मिक्सरला लागलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा ते पाणी याच्यामध्ये घालत आहे. आता गॅस मी ऑन केलेला आहे हाय फ्लेमवर. तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे. हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. उकळी आली का मीडियम फ्लेम करून घ्यायचे आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे असं ढवळत राहायचं आहे. जवळजवळ 5 मिनिटं तरी आपल्याला हे उकळावं लागतं. तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. कलर चेंज झाला की समजायचं आणि मग हे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचे आहे. तर आता याला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी खलबत्त्यामध्ये मी घेतलेला आहे लसूण आणि आलं. आता हे मी छान ठेचून घेते, म्हणजे याचा क्रश करून घेते. मिक्सरमधली पेस्ट घ्यायची नाही आहे कारण की ती एकदम फाईन पेस्ट होते, आपल्याला क्रशच घ्यायचा आहे. तर इथे एका भांड्यात मी घेतलेलं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे राई, जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि क्रश केलेलं आलं लसूण. आता आलं लसूण आपल्याला तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं आहे. आलं लसूण छान परतलं की त्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा मी आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही जो मसाला तुमच्या घरी वापरता ना तो मसाला घालू शकता. आता मसाला आपल्याला तेलावर छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला ही कैल्याची प्युरी घालायची आहे.
आता उकळी आलेली आहे, तर याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, चिंच घालायची आहे. चिंच थोडी जास्तच घालायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चिंचेचा कोळही करून घालू शकता. मी डायरेक्ट अशी चिंच घातलेली आहे. छान असं ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यावर द्यायचं आहे झाकण. 1-2 मिनिटांनीच मी झाकण काढलेलं आहे. आता त्याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचं हे वाटण घातलेलं आहे. सुकं खोबरं भाजून त्याचं वाटण केलं होतं ते घातलेलं आहे. आता घट्टपणासाठी घालणार आहोत आपण बेसनची पेस्ट. त्याच्यासाठी मी 2 चमचे बेसनमध्ये पाणी घालून त्याची पेस्ट केली होती. ही पेस्ट घातली का लगेचच आपल्याला हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. सारखं ढवळतच राहायचं आहे, कारण की आपण ही पेस्ट घातली तर याचे लम्स पडू शकतात, त्याच्यामुळे हे सतत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आमटी छान घट्ट झालेली आहे. तर अशी आपली कैल्याची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही जर कधी ही आमटी खाल्ली नसेल तर या श्रावणामध्ये सोमवारी माझ्या पद्धतीने आमटी करून बघा. आणि तुम्हाला जर माझी ही आजची रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.